अले अले बाळा, रडायचे नसते बाळा. थांब थांब थांब, तुझी आत्या तुझी आंघोळ करून देते छकुलीची.
शांताबाई बस झालं ना?
माधुरीची आई, आता तुम्हाला काय बोलाव, तुमच्या कामात हे माया भाऊ धरू लागून राहिला आणि तुम्ही टावेल घेऊन उभे आहात. सांगा तुम्हाला शोभते काय? शांताबाई चल चल चल, थंडी लागत असेल बाळाले. हा झाबरू चल.
कधी बी पाहिजे मी चांगला करायला पाहिजे, मला चांगलं समजतं सगळेजण.
शांताबाई चल, मी बैली उचलू काय? नाही नाही, तू पाडून टाकशील. चला चला छकुली बाळा चला, आता तर मस्त बाळाले गंध पावडर करून देतो मी. काय ना आत्या बाई आली तर आंघोळ करून दिली, नाही तर दोन तीन दिवस तर तशीच पडेल होती. मला वाटते शांताताई आंघोळ करून देऊन दिले बाळाची. आई ना आईला दोन दिवसापासून म्हणून राहिली मी, आई आंघोळ करणं, आई आंघोळ करणं. आई म्हणते नाही बी मला नाही जमत, मला नाही जमत. बरं झालं शांताताई आल्या.
किती करा किती नाही. माधुरी तू कोण बसली?
काही नाही आई, मला बाळाचा रडाचा आवाज आला. आंघोळ करू राहिली का शांताताई?
हाव मी करतो म्हणतो, नाही म्हणत मीच करतो. मग तू म्हणत होती अजून मानातले करून नाही दिली म्हणून. माधुरी त्या नवरा कधी विचारलं तर सांगतो आंघोळ केली म्हणून काल परवा.
अरे मामीजी, कोण तुम्ही माधुरीला खोटं बोलायला लावता? मला माहित आहे ना तुम्ही बाळाची आंघोळ नाही केली ना. माधुरीनं तर तुम्हाला किती म्हटलं आई आंघोळ करणं, आई आंघोळ करणं, तुम्ही तर म्हटलं की नाही मला भीती वाटते. आता माधुरीला म्हणता की खोटं बोलतो म्हणून त्या ननदसोबत.
नाही नाही असं नाही म्हटलं का झाबरूजी, तुम्हाला ऐकायला नाही आलं बरोबर. माधुरीला म्हणून राहिली की टावेल ठेवतो.
हा बरोबर आहे तुमचं, ठेवा ठेवा.
घे माधुरी टावेल. टकल्या वानाचा हा जवळ मोठा जासूस आहे, चोरू चोरू गोष्ट ऐकते काय मायली की काय माहित.
माधुरी तू आहे ना टकला टकला काहीतरी म्हटलं ना? नाही झाबरूजी, आईनं काहीच नाही म्हटलं. माधुरी तुझी आई तर मला लय जास्तच दिसून राहिली बा आजकाल. जाऊ द्या ना झाबरूजी, ते नांदी नका लागून मायाचे. माझ्या बाबाला तर माये बसर नाही जात, तुम्हाला कुठे जाईन? झाली का बाळाची आंघोळ झाबरूजी? हा माधुरी, शांताबाई करून राहिली, आणते आता घरात. माधुरी किराणा नाही काय घरांनी काही? तू ऐकून ठुसफुस ठुसफुस करून राहिली. स्वयंपाक खोलीत गेलो मी, काय काय बडबड बडबड सुरू होती ते बाबाले. कोण मला काय माहित झाबरूजी, मी तर बेडवर आहो. हे आईले काही समजत नाही. पैसे तर पैसे घेतले माझ्याजवळचे, आणि आता चांगल्यानं करावं ना, दोन महिने कसे काढून द्या. आईले दोन महिने काढायची सबुरी नाही.
मी तर नोकरीन झाली, नोकरीन राहिली, दिवसभर निरा धंदा करत राहायला लागते दिवसभर. मोठेपणानं गोष्टीच करे फक्त जवई बुवा. बाई सांगतो मामीजी तुम्हाला काही करावं लागत नाही, तुम्हाला खुर्ची टाकून बसणंच आहे. आणि पैसे तर सगळे हमाली मला करायला लागू राहिली. बाई कधी सांगते काय माहित मी गेल्यावर. आण भाजीपाला कापतो.
आण ते पालकाची भाजी तोडतो आणि चाय पितो. चहाच्या होबक आली किती घंट्याची. जाऊ दे आता, आपण शांताबाई करते आता, राहिला सगळा धंदा. आता रोज रोज दोन दिवस झाले ना मीच करून राहिली. चल पहिले आता चहा पिऊन घेतो, माहीत बी होत नाही कोणाले. मग पालकाची भाजी तोडतो. आणि शांताबाई कधी आली, जवळ बुवा कधी आली इकडे त्याला समजते माझी सासू पालकाची भाजी तोडून राहिली म्हणून.
अरे बाळा किती किती नलशीन, हम्म किती किती नलशीन रे बाळा, छकुली बाळा. चल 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 आता झोपून ला. शांतताई झाली का आंघोळ छकुलीची? हो माधुरी थांब. माधुरी तुझी आई कुठे गेली? काय मी शांतताई, मला काही स्वयंपाक गिंपाक करत असतील काही. माधुरी आता बा कशी झोपते ते, दोन दिवसापासून तिची आंघोळ नव्हती केली ना, तुझ्या आईने आंघोळ नाही केली की तिची? नाही शांतताई, आई म्हणे आता मी कामं करू की आंघोळ करू. झाबरूजी म्हणत ना बाई सांगतो म्हणून, मग त्यानं काही बाई सांगितली नाही अजून. मग आईला असं वाटलं बाई सांगतील झाबरूजी आणि ते बाई आंघोळ करीन. आई म्हणे मला काही जमत नाही बरोबर. आणि तू आंघोळ नाही केली काय? नाही शांताताई, मी आंघोळ नाही केली. तू आई मॅट आहे का तुझी? मग म्हणशील की माझ्या काही बोलते महिना ना, तू आईला समजत नाही काय? नाही बाई सांगितले आठ दिवस, मग आठ दिवस बिना आंघोळीची राहू देशील काय? आईनं काही म्हटलंच नाही. माधुरीची आई, ओ माधुरीची आई
आली आली. शांताबाई काय झालं?
तुम्ही चहा पिऊन राहिले आणि तुमच्या पुरीला दिला का तुम्ही एक कप चहा करून? मी आली तेव्हापासून मला तरी म्हटलं का तुम्ही एक कप चहा प्या म्हणून, आणि तुम्ही मस्त गटागट चहा पिऊन राहिले. मग म्हणसान की शांतीनं चहा पिणं काढला मग. काय करून राहिले तुम्ही?
मी पालकाची भाजी तोडून राहिली शांताबाई.
आणि तुमच्या पुरीची दोन दिवसापासून आंघोळ नाही केली काय? आणि त्या बाळाची आंघोळ नाही केली काय? काहून तुम्हाला लेकरं नाही झाले काय?
शांताबाई जरा माणूस की बोला तुम्ही. लेकरं झाले काय, असं नाही झालं काय, तसं नाही झालं काय, तुम्हाला माहित नाही काय ही पोरगी कोणाची होय? मग
मग तुम्ही आंघोळ कोण नाही केली बाळाची दोन दिवसापासून? काय करून राहिले तुम्ही घरांदी?
करून पाहिजे जरासा धंदा. तुम्ही तर आणून टाकलं पयाला घरातून. मी काय ठेका घेतला काय करायचा?
माधुरी तुझी आई तो नाही? हा तुमचा ठेकाच आहे, तुमच्या घरी घेऊन जाणार ते आता. थांबा तुम्ही आता.
ठसन नका करू मायावर तुम्ही. मी जेवढं दोन हाताने होते माय तेवढं करून राहिली मी.
बरे बोलले शांताताई, मला तर माझ्या बसरच नाही येत. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही पैसे घेतले ना माधुरी जवळच्या डिलिव्हरीसाठी, मग तुम्ही तर जवळच्याच घरी थांबायला, मग तुमच्या घरी कधी नेता आणि कधी तिचा खर्च करता तुम्ही?
कायचा खर्च? मी थांबून नाही राहिली दिसा. किती दिवसापासून मी मजुरी पाहून राहिली माहिती आहे का तुम्हाला? तीनशे रुपये रोज आणि मी कामाला जातो रोज.
अहो माय बाई, माधुरी ते बाबा कुठे गेले व? बाबा बाहेर गेले वाटते, येतीनच एवढ्यात.
मला गोष्टी शिकून राहिल्या, मला नका शिकू, मी लय शिकेला.
माधुरी मला नाही वाटत तुझी आई होय म्हणून, हे आई अशी नसतेस. शांतताई मै सावत्र आई आई आहे. अहो माय बाई, त्याला सांगितलं नाही माधुरी मले सावत्र आई आहे म्हणून. शांतताई आतापर्यंत प्रसंगच नाही पडला, मग कसं सांगू मी? शांतताई जाऊ दे, काही म्हणू नका आता. शांताबाई काय झालं? कोण माधुरीची आई तिथे बळबळ बळबळ करून राहिली? झाबरू तुला माहित आहे काय माधुरीची आई सावत्र आहे म्हणून? नाही माधुरी तुझी सावत्र आई आई आहे काय? हम्म शांताबाई म्हणून अशी करून राहिली. पण तुला सांगतो माधुरी, सावत्र आई बी असली आपलं कर्तव्य पार पाडते, ते कोणाला बोलायचा चान्स देत नाही. हे तर खासच आहे मग. शांताबाई हिने शांताबाई पैसे बी घेते माधुरीपासून, डिलिव्हरी करतो डिलिव्हरी करतो आणि माधुरीनं तिला देऊन दिले दहा हजार रुपये. बरं बरं मी पाहतो ते काय आहे. तर माधुरी तू टेन्शन नको घेऊ आता डिलिव्हरी यायच्या आधी, तू अजिबात लोट घेऊ नको. आणि तुला सांगतो तुझे माय करीन बी नाही, धाडून देतो घरी, तुला माय घरी घेऊन चालतो मी. नाही शांताबाई जवळ बुवा काही बरे नाही आहेत. नाही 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 त्या दिवशी मी तुला बोलवायला आलतो, मला हाकलून दिलं जातून. चल चल माधुरी ऐकीन. पण गे बरं झालं आईचं पितळ उघडं पडलं, कोणाला माहीतच नव्हतं आईची अशी वागणूक, फक्त मलाच माहीत होती, म्हणून मी हालत अशी झाली पहिल्यापासून. पण गे माधुरी झोपलं का नाही बाळा? आंघोळ केली ना खसं खसं चांगलं वाटते. माधुरी चल मी तुझी आंघोळ करून देतो मस्त घासून घासून चांगली. चल चल. हाव शांतताई चला टाका पाणी, आलीच मी. मला कसकस कसकस लागून राहिलं सगळं दोन दिवसापासून. देवा अशी माय नसली तर पुरली, म्हणालेच होते बिना मायची आहे म्हणून, आणि अशी माय असून काही फायदा नाही.
चल माधुरी ये आरामानं.
आली आली शांताताई. बापा पाय किती लढत आहे माझी पोरगी दोन दिवसापासून, आज मस्त झोपली.
जाऊ दे, करू दे बडबड. चहा राहिला प्याचा, चहा पिऊन घेतो पहिले, मग करतो पालकाची भाजी.
पाहिजे झाबरू अरे बेशरम किती आहे सांग, चहा पिऊन राहिली. माय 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 किती निर्लज्ज बाई आहे व झाबरू बाई ना. हा ना शांताबाई पाहून राहिलो ना मी. शांताबाई हे खरंच लक्ष देऊन राहिले शांताबाई मा बायकोच्या इकडे. माधुरीले मी बरोबर सारखं करतो, तू काही टेन्शन घेऊ नको झाबरू. चल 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 माधुरी गेलीस ना आंघोळ करायला. थांब झाबरू पाहिजे माधुरीची आई चहा उशी जाईन बरं.
नाही नाही उशीत नाही जात, थंडा करून पित असतो मी, मला गरम गरम प्यायची सवय नाही शांताबाई.
बसा तुम्ही पालकाची भाजी तोडा, मी तुम्हाला आणतो मी ताट वाढून. हं?
माधुरीला देतो आणि तुम्हाला आणतो.
हा शांताबाई तसं करा बरं, लय थकले मी दोन दिवसापासून, तुमचीच आठवण राहिली. कधी शांताबाई येतात म्हटलं आणि कधी मला आराम पडते. मी तोपर्यंत तुम्हाला पालकाची भाजी तोडून देतो, तुम्ही काय करा तुम्ही पोळ्या टाका.
नाही पालकाची भाजी मीच तोडतो, राहू दे तुम्ही चहा प्या. आणि तिथे बंगाई टांगली, त्या बंगाईवर झोके घ्या तुम्ही. आणि झोके द्यायला झाबरू झोके द्यायला उभा राहिले तू त्या सासूले.
हे वाटतं नका बोलू बा, मला काही असं बोलणं येत नाही. आराम करीन मग मी थोडा वेळ. जा तुम्ही करा तुमचे कामं.
झाबरू तुला सांगतो, त्या बायकोले मी माझ्याच घरी घेऊन जातो महिनाभर, हिचे करतो हकालपट्टी, मस्त खायचा आट आहे. चल शांताबाई तिकडे चल, ऐकू जाईन. जाऊ दे ना, ऐकू बी गेलं तर काही फरक नाही झाबरू. चल झाबरू, स्वयंपाक पाशीन तर कायचीच सोय नाही अजून. सांग कधी देते रे जेवण करायला? म्हणून तू म्हणस रे पोटदुख राहिलं पोटदुख राहिलं माधुरीचं, हिला खाय प्यायची सोय नाही रे बापा. सांग काय तिचा जीव म्हणत असेल. तिचा बाप कुठे गेला माधुरीचा? शांताबाई बापाला असं वाटते पोरीच्या घरी राहणं चांगलं नाही वाटत. बाप गेला असेल घरी तिच्या, तिला वाटलं आपले बायको आहे हे सांभाळते सगळं आता, आणि हे पाहिशीन तर हजार आले भारी. नाही तिची आंघोळ करतो मी, जेव्हा खायला देतो तिले आणि माझ्या घरी घेऊन जातो झाबरू. पाय शांताबाई, पण जवळ बा बरे नाहीत बरं, माझ्याबद्दल तुमच्याकडे भांडणं नाही लागले पाहिजे शांताबाई. नाही तर शांताबाई तूच राह ना शांताबाई तिचा राहतं काय बरं. पाय तुम्ही माधुरीची आंघोळ करू दे मला. देवा कोणाला चालू मी आता काय माहीत, शांताबाईशिवाय तर मला कोणी करत नाही एवढं. माधुरी कोण बसली तू? मी बाथरूम मध्ये गेली तुला पाहायसाठी. चल ना आंघोळ करा चल ना. शांताताई एक काम करा तुम्ही, मला जेवण करायला द्या, मला लय भूक लागली. फोन घे शांताबाई, स्वतःची पोरगी असती असं केलं असतं काय? पाय माधुरीला भूक आणि भूक लागेपर्यंत खायला देत नाही काही. बसली ते पालकाची भाजी तोडत आणि तिकडे गटगट चहा पेत. अशी आई असते काय कोणाची? आणा बरं शांताताई, मला लय भूक लागली. माधुरी आता आजच्या दिवस तुला करतो, तुला मी उद्यापासून सगळं बरोबर देतो. तुला आता पहिले जेवण करायला देतो मी, स्वयंपाक करतो आणि तुला ताटावर आणतो आणि मग तुला आंघोळ करून देतो. हा शांताताई पाहिजे झाबरू, स्वयंपाक करतो मी पटकनीच्यासाठी. माधुरी अशी कोण करते तू येई ते सांगू नका मला आता, मला भूक लागली. थांब तुला बिस्किट देऊ का दोन तीन? मी थांब बिस्किट देतो.
सविता आहे का घरी शांताबाई?
नाही काकू, सासू तर सकाळी झाबरू मामा डिलिव्हरी झाली ना, पोरगी झाली झाबरू मामाले.
माय बी मग तिची आई आई आहे ना?
आता कोण म्हणेन, आता आई असल्यावर माझ्या सासूचं जास्त जाणं काम नाही, पण मला म्हणता नाही येत ना काकू, काय करता सांगा, डोळ्यानं पाहा लागते, चुपचाप बसा लागते. काय म्हणत होते?
नाही तशी चालते मी. शांताबाई म्हणाले पापड लाटू लागेल येतं काय माझ्या घरी म्हणून. मागच्या वर्षी भर भर पापड लाटले शांताबाईनं.
माझ्या सासूचा वेळ तरी आहे काय? माझ्या बहिणीला तर जायला भेटायला टाइम नाही माझ्या सासूजवळ. माझ्या बहिणी माझ्या बोलावलं माझ्या घरी. पापा लाटायला येते काय काकू? करून घे तुम्ही, भरोसा नका बसू माझ्या सासूच्या.
बरं बापा करून घेतो मग. चल मग येतो. सांगू तर सासूला घरी आली की सोन्याच्या आई आलती म्हणून.
सांगतो मी. चल मनीषा येईन, आई येईन, तिच्या घरी जाता जाता राहिलं शेवटी त्याला बोलवा लागलं. अरे बापरे, शांतताई आणला का ताट वाढून? आणा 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 आणा. माधुरी ती हालत म्हणून खराब झाली. आता मस्त चांगली जेव तू आणि तुला न्हानतो मी चांगलं आणि माझ्या घरी घेऊन जातो. आता आपल्याला मस्त बाळाच्या पाळण्यात घालायची बी तयारी करायला लागते. तू आई जाऊ दे घरी. शांतताई तुम्ही म्हणसान तसं करा, मी तुमच्या मतानं सगळं काही ऐकतो. शांतताई मला माहिती आहे आता कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. जाऊ दे ते, चल जेवण कर आता मस्त. थांब मी टेबल खुर्ची आणतो मस्त तुले. शांतताई आजचे दिवस असंच दे, मग उद्या देता टेबल खुर्ची. लय भूक लागली मला. बरं बरं माधुरी कर जेवण कर. थांब गरम पाणी आणतो मी. चला आता हे बकेट आहे ते सगळं उचलून ठेवतो. आता मजुरीला बी जायला लागेल, पैसे सरत आले आता, कर्ज तर अंगण भरमसाठ झालं. चल आता हे उचलून ठेवतो आणि होका पाहायला जातो. काय होय माय, अजून आली नाही मनीषा. निघाल्या ना दोघी मायले की लयच उशीर झाला. राजाच्या घरी असते, राजाजीला घ्यायला पाठवलं असतं मी स्टँडवर, पण माझा नवरा आता माझ्या बहीणच्या कोणत्याच कामात पडत नाही. लोकांचे नवरे बाय. काय होय मनीषा आई, किती वेळ केला तुम्ही? किती वेळची मी तुमच्यासाठी जेवण कधी थांबली?
सविता ताई गाडीच नाही भेटली आम्हाला लवकर. आणि तू जेवण करून घेते ना मग, आम्ही जेवण करून आलो ना.
काही नाही, चला आता तुम्ही जेवण करा माझ्यासोबत. का बाई किती वेळची वाट पाहून राहिली मी देवासारखी. काय झालं मग याचं पोरा गिराचं काय झालं?
सविता आम्हाला घरात नाही म्हणत काय, बाहेर सगळ्या चौकशा करतो आणि बाहेर हाकलून देता कामाले.
नाही नाही चल घरात चल आई.
आई आता त्याच्या दोन्ही फायनल झालं पाहिजे, तुला सांगतो मी, नाही तर मी लग्नच करणार नाही. तू तर बरं मनीषा डोकं नको खाऊ, तू माझ्या घरापासून डोकं खाऊन राहिली. तुला तो पोरगा कसाच पसंत आला काय माहित.
चल मनीषा, ये आई, ये मनीषा.
सविता सविता शांताबाई कुठे गेली?
बापा माझ्या सासूचा तर पाय नाही जाग्यावर आई. भावाले पोरगी झाली तेव्हापासून उठली सुटली की चालली माझी सासू भावाच्या घरी, उठली सुटली की चालली माझी सासू भावाच्या घरी. त्याच घरी आले टाइम नाही माझ्या सासूले, म्हणून तर तुम्हाला फोन करायला लागला.
हा वा सविता, तिच्याही घरी कोण नव्हतं. कोण तिची आई आलीच ना डिलिव्हरीसाठी?
हा आई आली, पण माझ्या सासूचं बी काम आहे. ते जाऊ दे, सांग बरं आई काय झालं मग पोराचं?
सविता तुला सांगतो, त्या पैसाचा पोरगा पप्पू त्या बाबाच्या लय पसंत आला. तुझे सासरे आणि तू इथे शकून आत्या आलते ना आमच्या घरी, तुम्हाला माहित नाही काय?
आई आम्हाला नाही माहीत आमच्या पोराचं काय झालं, इंजिनियर पोरगा नोकरीवाला.
तो सांग सविता, खोटा बोलला तो. आता असा खोटा बोलला तर पुढे कसं होईन मग? सविता असं वाटे नात्यात नात्यात आहे पोरगा, पायल देखील राहते दबते जरा. आता हा दुसरा कसा आहे आणि कसा नाही, म्हणून ते बाबा म्हणतात ह्या देव शकुनाबाईच्या पोराले देऊ म्हणते मनीषाले.
आई तुला माहित नाही काय मागचं प्रकरण रिंकू सोबतचं? त्यानं कसं रिंकूला पळवलं होतं?
मग त्यावर लग्न करत होता त्याच्यासोबत, तेव्हापासून त्यानं केलं काय? सविता आता होऊ दे मनीषाचं, तो अडथळा आणू नको. दोन पैकी एक पोरगा, पण त्या बाबाच्या तो पप्पूच पसंत आला आता.
माझ्या बाबाचं तसंच आहे, आपण जे नाही म्हणतो ते पहिले हाव म्हणते.
सविता ताई जाऊ दे, जे होईन ते माझ्या नशिबानं होईन, तू काही टेन्शन घेऊ नको. कुठे गेली सविता?
हा हा आले का आई? आई आताच आले ह्या मनीषा. आई तुमचीच आठवण आली होती मी आता. चला ना जेवण करू आता, ताट वाढतो. सविता तुला सांगायला आली मी, मी जेवण काही करत नाही. ते आईले त्या बहिणीले जेवण करू दे. माधुरीले का नाही आपल्याच घरी घेऊन येतो नाही तर. आई कोण ते माधुरी मामीची आई आहे ना, ते मग सांगेन तुला मी काय आहे तर. राजा आला काय घरी? राजा आला की त्याला पाठवून देतो बरं. मनीषा काय झालं मग ते काय आहे तर? मला बिचारे माझ्या भागं येतच गुतारा गुरायला आणि तिला बरं नव्हतं.
शांताबाई आता चालू आहे ना, आता जे नशिबात असेल ते होईन आता.
पोंग्या मंडळी नशिबाशिवाय कुठे जायला लागत नाही. कोणाच्या नशिबात आई कोणती पहिली दुसरी, कोणाच्या नशिबात काय आहे, कोणाचं नशिबात पोरगा भेटत नाही लवकर, सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत. पण कधी नशिबी आपल्याला घडवा लागते बरं, नाही तर देह हरीन पलंगावरी असं नाही करायला लागत. आता पण घ्या माधुरीला मी घरी आणतो आणि तिच्या आईला चांगला धडा शिकवतो मी आता. डबल पोरी संग अशी वागलीच नाही पाहिजे ते. गंमत पाहतो मी फक्त, तुम्ही साथ द्या शांताबाईले. चला मग आता खूप जणांची नावं आहेत वाढदिवसाचे, आपण नावं घेऊ. शालिनी नांदेकर, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. लताताई चापके, उषाताई मेहकर, शीतल किरण नटकर पुणे, अर्चना सवाई अमरावती, संतोष गिरी, सौ मंजुषा राजेश पुणे, मेघना चाटे, पुष्पा पांडे, प्रियंकाताई बनसोड अकोला, पूजाताई सोईतकर, राधा अंकुश सिरसाट, रंजनाताई इंगोले. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. माधुरीचं काय होणार आहे पुढे नक्की बघा.